तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक सुंदर खेळ खेळणार आहोत. आपला दुसरा तास संपलेला आहे. तुम्हाला अभ्यासामध्ये थोडा कंटाळा आलेला आहे, त्यासाठी एक मनोरंजक खेळ आपण खेळणार आहोत. आता त्या खेळाचे नाव आहे, मी जो शब्द सांगेल त्याची तुम्हाला action करून दाखवायची आहे. काय करून दाखवायची आहे? काय करून दाखवायची आहे? Action. आता तुम्ही action कशा प्रकारे करणार ते आपण आता सर्वजण पाहणार आहोत. तुमच्या action मध्ये मजा येणार आहे, म्हणून तुम्ही action चांगल्या प्रकारे करायची. तुम्ही रेडी आहात? चला तर मग आता पहिली action आहे तुमच्यासाठी. गाडी चालवून दाखवा, चालवून दाखवा. गाडी गाडी गाडी, मोटारसायकल कशी चालते? एकामेकाला पकडू नका. मोटारसायकल कशी चालते? हां, चला दुसरी action, नृत्य करून दाखवा, नाचून दाखवा मला. हां, फास्ट नाचून दाखवा लवकर. हां, बैलगाडीचे बैल कसे चालतात ती action करून दाखवा. बैल कसे चालतात? Very good. शेतकरी शेतात कसे काम करतो? शेतकरी शेतामध्ये कसे काम करतो ते करून दाखवा. तुमचे आई बाबा, आता दुसरी action, तुमचे आई बाबा मोळी विकायला जातात. मोळी कशी विकायला नेतात?
मोळी घ्या मोळी.
हम्म, किती रुपयाची मोळी?
पंधरा रुपयाची.
पंधरा रुपयात मोळी नाही मिळत आता. मोळीचे रेट वाढले, इंधनाचे रेट वाढले. आता तुम्हाला action करायची आहे. मागवा, तुम्हाला action करायची आहे. मांजर, ज्याला की आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? कॅट. आता तुम्हाला action करून दाखवायची आहे. कुत्रा, कुत्र्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? डॉग. तुम्ही रंगपंचमी बघितली आहे का? आता तुम्हाला रंगपंचमीची action करून दाखवायची आहे. हां, म्हणजे तुम्ही एकमेकांना रंग लावून राहिले आहे. Action आहे. आता आकाशात कशी पतंग उडवतात ते करून दाखवा.
ढील दे रे बाबा ढील. आता मला action करून दाखवायची आहे स्वयंपाक करणे. हां, पोळ्या लाटून राहिली आहे ते पोरगी भाकरी करून राहिली आहे, बरोबर आहे. ही झाली स्वयंपाकाची action. आता मला action करून दाखवायची आहे तुम्हाला बाळाला झोपवणे. Very good. आता मला action करून दाखवायची आहे तुम्हाला न्हावी. न्हावी केस कापणे, बरोबर आहे. मसाज करून देते न्हावी. मसाज कशी करून देते असं. हम्म. आता तुम्हाला action करून दाखवायची आहे मला साप. फणा काढला का सापानी? हम्म हम्म. आता नंतर मला action करून दाखवायची आहे तुम्हाला वाघ. आता action करून दाखवायची आहे मला हापसीवर हँडपंप म्हणतो आपण त्याला. त्याला हँडपंपवर पाणी कसे भरतात? हां सरळ बाई तिकडून वा तुम्ही. ए बेटा तिकडून action, तिकडून वा, तिकडून वा दोघी तिघी. नाही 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 झाली नाही action नाही झाली. ते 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 तिकडे वा. हां हां घ्या लवकर फास्ट. हां एकजण काय करून राहिलेला आहे, हां म्हणजे हँडपंप दाबत आहे आणि एक मुलगी काय करून राहिली, पाणी भरून राहिलेली आहे आणि हँडपंपातून पाणी आपल्या माठामध्ये मडक्यामध्ये ती भरत आहे, बरोबर आहे. आता झोपण्याची action करून दाखवायची आहे, न झोपता, न झोपता झोपण्याची action करून दाखवायची आहे, न झोपता. हां व्हेरी गुड. आता मला चिमणी कशी करते, कोंबडा कसा आरवतो. तर प्रिय विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण हा सुंदर असा खेळ घेतला आहे. हावभावयुक्त action होत्या त्या, आहे की नाही, त्या तुम्ही सुंदर रीतीने केलेल्या आहे. तुम्हाला हा खेळ आवडला का? कसा वाटला खेळ?
असेच खेळ घ्यायचे का? चला आता आपण दुसरा तास शिकणार आहोत. आपण तुम्ही आता दुसरा तास शिकण्यासाठी रेडी आहात? आता आपण आपल्या अध्यापन कार्याकडे वळू. एकदा सर्वांचं स्वागत करा. स्वागत. Very good, very good.